नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. खूप दिवसांनी, जास्त नाही पण 3-3.5 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. ह्या अगोदर मी रोज डेली 12 वाजता 1 मिनिटाचा व्हिडिओ दाखवत असते, तेव्हा आज थोडा फक्त 2 मिनिट जास्तीचा व्हिडिओ आहे. तर चला, अशा प्रकारे आंबे स्वच्छ धुवून कोरडे करून सालं काढून अशा पद्धतीच्या किसणीने किसून घेतलेला आहे. अगदी जाडही किसणीने किसू नका आणि अगदी बारीकही, पण किसल्यावर थोडंफार पिळून घेतला बरं का मी आंबा. हे बघा, असा मोकळा मोकळा किस झालेला आहे. तर तो का पिळून घेतला मी ते नंतरून सांगते. कढई स्वच्छ अशी कोरडी घ्या, अजिबात पाण्याचा इथं हात लागला नाही पाहिजे. अगदी आंबे धुतल्यापासून पुसल्यापासून अगदी पाणी हा नकोच आहे आपल्याला. तर हे बघा, जितका किस आहे तितकाच गूळ घ्या. तर गूळ येथे मी ऑर्गेनिक घेतलेला आहे, एकदम छान असा. तर अगदीच बारीक भुगा केला पाहिजे असं काही नाही, दोघांचं प्रमाण सारखंच ठेवलं आणि तो आता एकसारखा हलवणार आहे. इथे मी तुपाचा वगैरे वापर अजिबात केलेला नाही. तर हे बघा, जसं हलवते तसं तसं गुळाचं पाणी आता व्हायला लागलेलं आहे. अगदीच खूप वेळ घेणारा हा गुळांबा नाही. हे बघा, आता पाणी झालंय गुळाचं, मिक्स व्हायला लागलेला आहे. आपण ऑलरेडी आंब्याचं कैरीचं म्हणजे आपण रस काढून टाकलेला आहे थोडा, त्यामुळे इथे जास्त गॅस पण नसवायची वेळ गरज नाही आणि वेळ पण जास्त नाही. तर इथे मीठ टाका, थोडंसं चवीपुरतं मीठ तर इथे टाकलंच पाहिजे. म्हणजे अगदी इतक्या गुळांब्याला अर्धा चमचा छोटा बरं का, मिक्स करून घ्या. नंतर त्यामध्ये 2-3 दालचिनीचे तुकडे आणि 2-3 मिरे टाका, त्या जेणेकरून त्याला टेस्ट खूप छान येते, पचायलाही हलका होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्ही भुगा करून नका टाकू किंवा पावडर करून नका टाकू, त्याने कलरही बदलतो आणि चवही बदलते. अशा पद्धतीनेच दालचिनी आणि मिरे टाका. तर एकसारखा आता बघा, रव्यासारखं मी एकसारखा एकजीव करून घेतलेला आहे. अगदी 10 ते 12 मिनिट लागले इतक्या गुळांब्याला, अगदी वेळ लागलेला नाही. अगदी सोपी अशी पद्धत मी इथे दाखवलेली आहे. तर इथे मी आता वेलची पावडर टाकते, जायफळ टाकते. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका अथवा नका टाकू, पण जायफळनी काय होतं माहिती का, अगदी श्रीखंडाचा फ्लेवर येतो ह्या गुळांब्याला. म्हणजे जेणेकरून जे श्रीखंड खात नाही ना, माझ्यासारखे, मी श्रीखंड खात नाही पण मला गुळांबा फार आवडतो, मग मी गुळांब्यामध्ये जायफळ टाकते, अगदी श्रीखंडाची चव येते बरं का. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, मस्त असा हा गुळांबा झालेला आहे. तर इथे तुम्ही साखर आंबाही बनवू शकता, पण आरोग्याच्या दृष्टीने गुळ आंबाही हाच चांगला, तुम्हाला तर हे माहितीच आहे. बघा, आता आपला गुळ आंबा होत आलेला आहे. पाणी आटायला काहीच वेळ लागला नाही, का तर आपण आंबा किसल्यावर त्यातलं पाणी थोडं काढून टाकलं. तर तुम्ही म्हणाल कशाला काढायचं, काही हरकत आहे का पण काढायला, कारण आंबटपणा तर तो आंब्यात राहतोच, आणखीन काय कुठली चव असते, दुसरी तर नसतेच ना. ते त्यांनी पटकन होतं, गॅसही जास्त नासत नाही आणि वेळही आपला वाचतो. तर बघा, वाटीत घेऊन दाखवत आहे किती छान असा गुळांबा झालेला आहे. आणि जसजसं थंड होत चालला आहे तसतसा कलरही बदलला आणि असा रसरशीत आता झालेला आहे. आता हा गुळांबा ठेवायचा कसा, तर मी काय केलं आहे, बरणीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, कारण आम्हाला थंड थंड खायला फार आवडतो. पण वापरण्यासाठी तुम्ही वर ठेवला तरीही चालेल, म्हणजे सारखं सारखं बरणीत हात घालायला नको. आता आणखीन जास्त थंड होण्यासाठी मी येथे काचेच्या बाउलमध्ये काढला आणि थंड झाल्यावर मी बरणीत भरला. तर बघा ना किती छान कलर दिसतोय आणि चकाकी किती आलेली आहे गुळांब्याला. तर नक्की बनवा आणि एक नक्की खरं आहे की तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल. जास्त नाही पण एखाद दोन कैरीचं तरी बनवून बघा. आणि एक लक्षात ठेवा, पाण्याचा हात अजिबात लागला नाही पाहिजे. जोपर्यंत गुळांबा आहे तिथे ओला चमचा तुम्ही त्यात घालू नका, खरकटे हात त्या गुळांब्याला घालू नका आणि त्या उपवासाला सुद्धा हात चालतो. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन. सबस्क्राईब.